nagpur गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2च्या पथकानं दुचाकी चोरी प्रकरणी उत्तर प्रदेशातील एका चोराला अटक केली. चौकशी दरम्यान समोर आलेल्या माहितीवरून चोरीच्या 6 दुचाक्या जप्त करण्यात आल्या. आरोपी चोरानं nagpurच्या ग्रामीण भागात देखील चोरी केल्याची कबुली दिली. तर पुढील चौकशीसाठी आरोपीला nagpurच्या गिट्टी खदान पोलिसांच्या सुपूर्द करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं गुप्त माहिती आणि CCTV फुटेजच्या आधारे ही कारवाई केली. रोहित उर्फ रामसखा बलराम पांडे असं यात अट्टल चोराचं नाव असून तो उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे. तर चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी 6 चोरी प्रकरणांचा उलगडा केला. पोलिसांनी चोरीच्या 6 दुचाक्यांसह 3,70,000चा मुद्देमाल जप्त केला. आरोपीनं nagpuraतील गिट्टी खदान, गणेशपेठ, सदर, नंदनवन, nagpur ग्रामीणमधील बुटीबोरी इथं या चोरी केल्याचं कबूल केलं आहे. तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पुढील कारवाईसाठी या आरोपीला गिट्टी खदान पोलिसांच्या सुपूर्द केलं आहे.